तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी.
मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे चार पन्नास. तर माझ्यासोबत अभि आणि बाकीची पलटण आहे पुढे. तर आज आम्ही चाललेलो रायगडावरती. तर कधी दिवसांचा आमचा प्लॅन चालू होता रायगडावर जायचं आहे, रायगडावर जायचं आहे, पण तो
तो आता आज योगायोग झालाय.
पण तो आज आम्ही चाललेला आहे. तर चला बघूया.
आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर आज सगळी पोरं आहेत, तर आम्ही आज रायगडचा प्रवास करणार आहोत. लांब म्हणजे लांब असं. तर गाडी तर आली नाही आमच्या अजून. तर किती वाजतात काय माहित निघायला. भावानं आता उजडलाय, तर गाडी अजून काय आलीच नाही.
पाच एक नाही चार पंचेचाळीस मी ब्लॉग चालू केला होता की आम्ही निघालेलो आहे. सात छत्तीस झाले.
अजून तर गाडी आलेली नाही आहे. मला वाटतं प्लॅन कॅन्सल पण होऊ शकतो, नाही तर काहीतरी दुसरा जाऊ शकतो, नाही तर दुसरीकडे जाऊ शकतो आम्ही.
कशी मारणार म्हणजे चड्डी घालणार.
तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटेल, तर आमचा रायगड कॅन्सल होऊ शकतो. या मागचं कारण काय, गाडी लेट आली, बाकी काय नाही. ती सगळी वाट बघतायत, एका गाडीसाठी वाट बघत असताना पोरं खूप काही गमवू शकलेत.
एक काम कर ना, हे आम्या
आणि हा बुवा आमचं नारळ फोडताना वाट बघतोय, नारळ फोडते.
आम्या सायकल बॅट बॉल घेऊन बोलव जरा, एक डाव खेळू.
वाट बघून पोराच्या डोळ्यातला पाणी आणि गोट्यांमधलं चिक सगळं आटलं.
आता हे पोलिसांची गाडी घेऊन जाऊया.
बॅग घे, बॅग घे.
गाडीवर पुढं आहे.
दोन तास वाट बघितली गाडीची, दोन तास दोन तासानंतर गाडी आलेली आहे. तर ब्लॉग चालू केला होता चार पन्नास ला ना काहीतरी.
आणि मूड फ्रेश झालेला आहे आमचा.
आब्या आबी ए आब्या ब्लॉग किती वाजता चालू केला होता आपण?
तीन वाजता केला तर चालू कधी साडेचार ला, साडेचार पावणे पाच ला काहीतरी केला. आता वाजले बघा किती, सात वाजून गेले.
सव्वा सात वाजलेत आणि असं तरी आपण शिरगाव सोडलेला आहे. तर तुम्हाला असे
मुंड्या मुंड्या
राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला इश्काचा गुलकंद झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला इश्काचा गुलकंद झुलवा.
बरेचसे आता
तर भरपूर आहे पुढे खूप. नाचा नाचा. ए, असं असं असं. हॅलो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे बाजूशेक नाक्यात. नाका काय दिसत नाही. तर इथून आम्हाला किमान दोन तास तरी लागणार जायला. तर आपण आता वाजलेत किती? साडे साडेसात वाजले. तर दहा पर्यंत आपण रायगडाच्या पायथ्याशी असू आपण. हा इथला ब्रिज कधी होणार काय माहिती.
हा बस.
जास्त वरून नको पाय. ए पाणी पाहिजे, पाणी.
चालता बोलता सदा चालता बोलता.
मित्रांनो, हा एक कशेडी. आता आपण आता कशेडी बघण्याची एंट्री करतोय आज. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे रायगडला. तर आता एक दोन मिनिटाच्या अंतरावरती रायगड आहे. हा बघा, तुम्ही बघताय तो बघा, हा वरती पूर्ण रायगड आहे, पूर्ण रायगड किल्ला. हे बघा आमची गाडी. या गाडीवर आम्हाला लय लय लेट झाला. अरे गाडी रितेश दादा, रिच रिच हा आपले बॉडी बिल्डर. तर आम्ही फायनली रायगडमध्ये आलेलो आहे. हा बघा रायगड किल्ला. इथे गाडी पार्क केलेली आहे.
पांढऱ्या माझी टोपी आहे ना वरची, वरती काळे.
इथून समोर न वाट आहे इथून. पण त्याआधी आम्ही काहीतरी ना आम्ही घरातून नाश्ता करून आणलेला आहे. आमची पोरं रात्रभर झोपली नाहीत रायगडावर यायचं म्हणून. सो फायनली आता नाश्ता करायचा आणि मग रायगडावर चढायला सुरुवात करायची.
दरवाजा बंद कर. नको खाऊ रे त्या.
इथं वाडावाडीचं काम चालू आहे. आम्ही धर ना आता लवकर. पनीर शिस्तीत घ्या. जिद्द आणि चिकाटी.
हे चमचा कुठे आहे याच्यातला?
सब्जा.
चमचा कुठे आहे? होय. हा बघा, हा बघा.
निघालात पण मित्रांनो, आता आम्ही आहेत किल्ले रायगडच्या पायथ्याशी. तर हा बघा किल्ला. तर आम्ही आता सुरुवात करतोय.
What a view. मित्रांनो, तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा रायगड एक्सप्लोर करणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला मजा येईल, खूप असं इंटरेस्टिंग होईल. धोका बघा,
लोट राहत नाही ना पायावर.
मी नाव घेणार ना, पण कोणतरी आमच्यातला एक बोलला होता की धावत मारणार पायऱ्या.
हो, मी काय बोललो नव्हतो.
मग मी नाव घेतलंय काय?
यांना सकाळपासून कोण भेटला नाही म्हणजे लकवत आहे.
मी नाव घेतला पण नाही. मी एवढ्या हायटीवरती आलोय, खालचं काय दिसत नाही. हा पूर्ण धुकं धुकं झालंय. हो केवढा आहे बघा रोपवे, इथून वर जाण्याचे मार्ग. तर आम्ही गड चढायला आपण सुरुवात केली होती दहा दहा पंचवीसला गेली होती आणि आता वाजले दहा छत्तीस. तर दहा छत्तीस वाजले तुम्ही बघा, सकाळचे पहाटे सहा वाजे धुकं असतात ना, तशी धुकं आहेत असणारच. शेवटी वरती टेकडीवरती एक पूर्ण. तर मित्रांनो, तुम्हाला आता महादरवाजा दाखवतो. तो बघा तिकडे वरती आहे, दोन बुरुज आहेत तिकडे. आता आपल्याला तिथे जायचं आहे, पूर्णच फिरून जायचं आहे. आता वरून सगळं वातावरण आपलं क्लिअर दिसतंय. आता आपण ढगांच्या वरती आलेलो आहे, ढग धुकांच्या वर रे, त्यामुळे आपल्याला एकदम क्लिअर दिसतंय.
ढगांच्या वर नाही.
केवढे मोठे मोठे बुरुज आहेत. मित्रांनो, आता किल्ल्याचा मेन गेट आलेला आहे, म्हणजे महादरवाजा. येस, एक आता महादरवाजा. Look at this Chhatrapati Shivaji. अरे तर हा आहे महादरवाजा. आता चला एंट्री करूया आतमध्ये. अरे हा चल चल अभ्याला. हा एंट्री झालेली आहे सतराने. आता एक मिनिट.
आता इथून किती वरती पायऱ्या आहेत? टोटल किती पायऱ्या? तेवीसशे. तर टोटल पायऱ्या गाडीचे तेवीसशे पन्नास ना, तेवीसशे साठ आहे. तर आम्ही आता पाहून तरी आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
हे काय करतो?
नाही, आमची अर्धी गँग खाली आहे, त्यामुळे आता आम्ही एंट्री करू शकत नाही, अडकलेलं आहे. अर्धी आलेलं, अर्धी खाली आहेत. मित्रांनो, आम्हाला तर हिंगोली ते मित्र म्हणजे भेटले आहेत. तरी बघा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी. हर हर महादेव.
आता आम्ही त्या ताईंना विचारलेलं, दरवाजा पाच वाजता बंद होतो, तर आपल्याला पण पाचच्याच खाली उतरायचं आहे. बघा समोर तुम्हाला वाट दिसते, ही टकमक टोकची वाट आहे, ते बंद केली वाट. हे धाव दे, पाहिला कोणाचा बघू दे. छे छे मर मर.
ते त्याने घे, त्याने घे.
आता आपण हा हाय तिकडे तलाव,
ए नाही रे बाबा रे,
तलाव तिकडं. हा,
लय पुढे तलाव.
तर आता आम्ही आलो पूर्ण, आता पायटन अशा संपले, तेवीसशे
नाही नाही, ते याच्यासोबत गेला होता.
अरे वरती हे भरपूर आहे बाबा, तिरडा एवढी झाड आहेत सगळी तिरडा.
साठ पायटन संपले, आणि आता आपण आलेलो आहे पूर्ण गडावरती.
जाशील कुठे मग भरपूर पाय जायचा.
नाही, गोंड्याची फुलं आहेत ती.
आता इथून पूर्ण
धुकाच धुका आहे.
धोका धोका नाही, आता प्लेन रोड, आता प्लेन रोड पूर्ण.
हे नीलगाय बघ, नीलगाय. हा तलाव बघ.
हो तलावाचा आहे.
अरे तलावच आहे.
तर आता आता आम्ही इथून चालू शिरकाई देवीचं मंदिर आहे इथं समोर. बामटा
छत्रपती शिवाजी महाराज की.
महादेव. हे आहे शिरकाई देवीचं मंदिर.
बोललो ना तुला.
किल्ला भरपूर जुना आहे, महाराजांच्या आधीपासून. तो नंतर डेव्हलप केला.
चौदाशे सत्त्याण्णव मध्ये, त्यानंतर इसवी सोळाशे छप्पन मध्ये.
रायगड राज्यांच्या चौदाशे
निजामशाहीच्या अधिपतीखाली होता.
सोळाशे पासष्ट मध्ये आदिलशाही सरदार चंद्रराव मोरे जिंकून घेतला.
ते अफजल खान काय हे आहे का त्याच्यात हिंदू होता का मुसलमान होता तो?
कुठे गेला तो?
बघा पूर्ण आता वाजले साडे अकरा. आम्हाला वरती यायला एक तास गेला पूर्ण. आणि पूर्ण असा धुकच धुक आहे. आणि तुम्हाला समोर हा बघा सीन, छत्रपती शिवाजी महाराज. हा
सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी की राजा, येता जाता तुमच्या पायाला लागलेली जी धूळ असेल ती पायरीच्या माथ्यावरती सतत पडून राहील, एवढाच आम्हाला बक्षीस हवे आहे.
ती आमच्या मस्त
सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी होळकर. तिथे आपल्या महाराजांची समाधी आहे. महाराजांच्या समाधीचा शोध लावला महात्मा ज्योतिबाई फुल्यांनी. टिलकारी महाराजांची समाधी बांधली. समाधीच्या पाठीमागे दुसरी समाधी वाघ्या कुत्र्याची. या वाघ्या कुत्र्यामधनं सध्या महाराष्ट्रामध्ये वाद चालू आहे. काही जाणकारांची मतं वाघ्या कुत्रा होता, काही जाणकारांची मतं वाघ्या नव्हता. वाघ्यावरनं वाद झाल्याने वाघ्यासाठी सध्या तर तिथे पोलीस प्रोटेक्शन देण्यात आलेलं हे बघा. इथे माझ्या माहितीला मी रजा देतो आणि माझ्या प्रत्येक रुपया शेवटचे दोन शेर ऐकवतो की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्यांविना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. की अंधार फार झाला, की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या भूमीला आई राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा शुभा पाहिजे, जिजाऊ मासाहेबांचा शुभा पाहिजे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज.
आता आमचं महाराजांचं दर्शन झालेलं आहे. आता तिकडे एक स्पॉट आहे, ति तिकडे वरती आपल्याला सगळा पट्टा कव्हर करायचा आहे.
तिकडं म्हणजे
चला कुठून सुरू कर? हा पहिले बाजारपेठ.
तिकडे मग कुठं काय जाऊ? हो, कुठं काय जाऊ? इकडून जाऊया ना, धान्याचं क्वार्टर बघायला जायचं ना. अगं धरणं धान्याचं क्वार्टर काय ते
चला तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे महाराजांची आतमध्ये शंकराची पिंड आहे.
आता घालूनच आता काढू नको, आता भिजणार ते.
अरे यार छत्री हा सोपेदा. जय हनुमान मार्ग, जय बजरंग बली.
नाही. मित्रांनो, तुम्हाला महाराजांची समाधी दाखवतो. एक मिनिट मित्रा, सॉरी हा. बघा समाधी. मित्रांनो, या रायगडाची बांधणी हिरोजी इंदुलकर यांनी केली. मित्रांनो, रायगडावरचे सर्वात मेन ठिकाण म्हणजे बघा छत्रपती शिवाजी महाराज. तर आता आम्ही इथे रायगडावर चालवतो आणि इथे एवढा पाऊस चालू झाला ना, एवढा पूर्ण गाठून टाकला गाठून. तर बघा महाराजांचा हा
मोबाईल भिजला काही नाही होत. आम्ही त्याच्यावर किस्सा ठेवला म्हणजे भिजून.
आयफोन आहे ना, नाही होत काय. पूर्ण एवढा पाऊस पडतो, एवढा पूर्ण सगळ्यांना गाठून टाकला सगळा. तर आमची पण एवढी अवस्था बेकार झाली आहे ना. मग आम्ही चाललो टकमक टोकावरती, तुम्हाला दाखवतो टकमक टोक. वारा पण खूप आहे इथं, वारा पण खूप आहे. हा बघताय वारा एवढा समोर आहे, वारा एवढा आहे इथं. हो तर मित्रांनो, टकमक टोक तिकडं आहे, बोट आहे तिथं टकमक टोक आहे. पण वारा एवढा आहे ना इथे, खूप वारा एवढा आहे, म्हणजे काय दिसत नाही. सगळी एवढे पोरं गारच करून आलाय, हात कापला लागले हाताला. तिकडे खूप गेलो असतो पण तिकडे वारा खूप आहे. तर कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडला नसाल तर कमेंट पण करा. चलो बाय बाय.